तर नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे आणि हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्कीच बघा. तर मित्रांनो, तुम्हाला पण सोशल मीडियावरतून पैसे कमवायचे असेल, माझ्यासारखी इन्कम करायची असेल आणि तुमचा चॅनल मॉनिटाईज करायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. कारण की मी तुम्हाला प्रत्येक माहिती, यूट्यूबचे टिप्स, यूट्यूब कसं ग्रोथ करतं, आपण व्हिडिओ कधी टाकायचा, कशा प्रकारचा टाकायचा आणि काय काय टायटल, थंबनेल वगैरे काय काय वापरायचं ते मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. तर मित्रांनो, मी सुद्धा माझं चॅनलसुद्धा झिरोपासून मी सुरुवात केली होती, माझं चॅनलसुद्धा मॉनिटाईज झालं आणि मी सुद्धा यूट्यूबकडून पैसे कमवायला सुरुवात केली. मित्रांनो, त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय की आपल्या मित्रांना सुद्धा, आपल्या फॉलोअर्सला सुद्धा मार्ग, पैसे कमवण्याचा मार्ग दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, तुम्हाला जर खरंच तुमच्या यूट्यूबकडून तुम्हाला सोशल मीडियावरतून पैसे कमवायचे असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की माझं बी इन्कम चालू आहे, मी पण कमवतोय आणि तुम्ही कमवा. ह्या यूट्यूबवरती, सोशल मीडियावरती तुम्हाला वयाची अट नाही. मित्रांनो, तुम्ही किती वर्षाचे असला, पन्नास वर्षाचे किंवा साठ वर्षाचे, कधीचेही, तर तुम्हाला पैसे कमवायला कोणी थांबवू शकत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बनवावा लागेल आणि कॅमेऱ्यासमोर बोलता आलं पाहिजे. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की कमेंट करा. मी इथून पुढं असेच टिप्स तुमच्यासाठी घेऊन येणार आहे.